मी गाडीवर ड्रायविंग करतो तर ते पैसे घेत नाही होती मला पंधरा हजार पगार नंतर बारा हजार पंधरा चाळीस दिवस भर चाळीस दिवसाची पगार किती बघा ना पंधरा हजारांना पहिल्या दिवशी तुम्ही कामाला जात आणि पगार किती ठरवल आता पंधरा हजार पगार ठरवलतो साहेब मग तो आता बारा दिवस काय म्हणतो नंतर बारा हजार पण महिन्याशी टाकला दहा दिवसाची बी टाकायला पैसे हा कस तुम्ही त्यांना बोलायचं ना मग कि तुम्ही म्हणजे माझा गाव कसा उमा तालुका आहे अच्छा आणि त्यांचा औसा तालुका आहे ते आमचं जरा जरासारखं होत नव्हतं पण ते माणूस पशीत असं मला माहितच नव्हतं काय होतो भरपनरा हजार बारा हजार दिवसाचे किती पगार होते सांगा तुम्ही भरपनरा हजार पगार बोलून तुम्ही गाडीवर कलकत्ता लाईन कलकतरी तुम्ही आणि तो नंतर बा लास्टला असा गोष्टी केला अच्छा काय बोलतो पेमेंट द्यायला पेमेंट तुम्हाला बारा हजार बोलतो मग ते बार मला बारा हजार तरी म्हटलं तर मी चार दिवसात किती पगार झाले ना फक्त बारा हजार टाकला मला अकाउंटला फक्त एक एक महिन्याचा स्टार्कलाय हा आणि वडील दहा दिवसाची दहा दिवसाचे काय म्हणले का था। था बारत बारत हाँ, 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 हाँ। हो। तो म्हणले का नाही म्हणले काय काय नाही आता माझी गाडी मी ऐकलं फायस माझी गाडी ओढून घेऊन गेला आता मी का करू राहू दे आता मी आता एवढे दहा दिवस पगार बर बारा तर बारा पण दहा दिवसाचे पगार देवायचे नाही सांग बर हा हा असायचं अच्छा कलकत्ता पुणे लाईनला केला दिपाळी मध्ये आय दिपाळी मध्ये त्या रायपूरला होतो चार दिवस उपाशी पैसे टायमावर टाकणार नाही कुठलं कायच नाही पुष्णी बेकार माझी शेतकरीचा माझ्या म्हणून हा विचार करून विचारलं पण ते माझा सोबत माझं कधी बारा हजार रुपये टाकले तुम्हाला बारा हजार का बघा गळ्याचं पाणी होत तेव्हा टाकले हा तेव्हा म्हणजे थोडं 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 करून थो, असं तीन हजार टाकून दोन हजार टाक असं करून नील करून बराबर ते गळ्याच्या पाण्या दिवशी नील केले पूर्ण अच्छा म्हणजे दोन तीन दोन तीन करून बारा हाँ, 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 हाँ। अच्छा मग आता त्यांच्याकडे किती राहिले मग आता मार्केट मध्ये पगार चालला पंधरा हजार पगार चालला महिन्याला हा हा आता ठीक आहे चालते काय हरकत नाही जावा म्हणजे यांची गाडी उभं होती ते आता तेची आपण जवळ मोसम हा विचार करून मी गाडी घेऊन गेलो नंतर चार दिवस बोलले तर बारा हजार पगार चालला बारा तर बारा पण मग चार दिवसाचे पगार एवढे नाही अच्छा असा विषय फक्त बारा पोहोचले बाबा मला आतापर्यंत आणि काहीच नाही ते शाळा काय तर ते शिपाई मधून काम करते असा हा। विषय ठीक आहे नाव काय त्यांचं त्यांचं नाव आहे बघा दिनकर भोसले अच्छा कुठले ते प्रॉपर जिल्हा लातूर तालुका औसा शिवली अच्छा तुमचं नाव काय माझं दुष्यंत आशो काटकर अच्छा ठीक आहे मला त्यांचा नंबर मेसेज करा बोलतो मी त्यांना व्हॉट्सअप मिनिट सत्तावीस बावन्न ठीक आहे मी त्यांना कॉल करतो बोलतो तुम्हाला करतो मग मग मी तुम्हाला कॉल बॅक करतो ना त्यांच्यात हॅलो हॅलो दिनकर भोसले बोलताय का आ, आ, विशाल भांडारे विशाल बोलतोय टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य आपल्याकडे कंप्लेट आली दुष्यंत दुष्यंत काटकर हे काट गाडीवर होते ना तुमच्या मग ते काय त्यांना पंधरा हजार पेमेंट देतो बोलले तुम्ही नंतर बारा बारा हजार नाही बारा हजार अच्छा तर काय अच्छा मग त्यांचं एकच महिन्याचं पेमेंट दिलंय चाळीस दिवसाचं पेमेंट द्यायचं द्यायच अहो कुठं मी गाडी लॉस मध्ये आलो होतो त्याचा विषय नाही सर त्याचा विषय नाहीये तुम्ही चुकीचं बोलताय ना तुम्ही लॉस मध्ये आला का टिकली म्हणजे त्यांनी काम केलंय तुमच्या गाडीवरती चुकीचं नाही देऊन टाकलो तुम्ही महिन्याचे दिलेत पूर्ण चाळीस दिवसाचे देऊन टाका ना त्यांना अहो महिन्याचे देऊन टाकलो मी पैसे त्यांना आणि मग ते बाकीचे राहिलेले दहा पंधरा दिवसाचे कुठलं दहा दिवस गाडी बसून होते आठ दिवस कलकत्त्यातून अच्छा हा ते तर बोलते चाळीस दिवस काम केलं गाडीवरती अहो केलं हो मान्य केलं मी का नाही म्हणलं बाबा त्यांना सहा हजार जाता सहा बारा हजार रुपयाचे होते त्यांना तुम्ही त्यांना बारा हजार पण कसे टाकलेत तीन हजार टाक दोन चार दिवसांनी दोन हजार टाक असं टाकलेत तुम्ही ते त्यांच्या बाकीच्या दिवसाचं काय करता त्यांचं लवकरच्या लवकर पेमेंट क्लिअर करा ना अहो हा बारा हजार पेमेंट आहे म्हणले बारा आहे ना बाराच द्या आहे पण तुम्ही जे त्यांना अठ्ठावीस दिवसाचं दिलंय ना टोटल चाळीस दिवस भरताय मग ते बाकीच्या दिवसाचं कधी देणारच म्हटलं मी आता आजून तर बघू का पैसे पेमेंट झालं का समजा आयटरच खातं पाहिजे काय करा अच्छा किती दिवसात करता क्लिअर अजून पंधरा दिवस लागतील अच्छा पंधरा दिवसात टोटल किती पेमेंट पाहिजे तर चांगलं ते आज दिवस असून असेल काय करावं बरं हजार प्रमाण काय करा किती ठीक आहे ठीक आहे दुकरच्या लवकर क्लिअर करा तुमच्यापाशी का

ठीक आहे पंधरा तारखेपर्यंत क्लिअर करता का त्यांचं सोळा तारखेपर्यंत मी करतो ठीक आहे ठीक आहे पंधरा तारखेपर्यंत ठीक आहे दिनकर भोसले सोबत बोलणं झालं माझं ते म्हणत होते की त्यांनी त्यांना एक महिन्याचं दिलंय म्हणले मी लॉस मध्ये गेलोय गाडी विकली म्हणलं त्याच्याविषयी त्यांचं काय त्यांनी त्यांचं काम केलं ना चाळीस दिवसाचं त्यांना पेमेंट देऊन टाका म्हणलं तुमचं काय काय असं ना म्हणलं त्यांनी डे नाईट काम केलं आणि तुम्ही महिन्याचं देऊन अठ्ठावीस दिवसाच पैसे देऊन बाकीचे पैसे बुडवता का म्हणून नाही म्हणले तिक म्हणले की पंधरा तारखेपर्यंत क्लिअर करतो म्हणले पंधरा तारखेपर्यंत पंधरा तारखेपर्यंत जेवढी पैसे टाकत होते आई मध्ये गाडी आठ दिवस थांबली पैसे मागवून अच्छा पंधरा तारखेपर्यंत टाकतो म्हणले तुमचा नंबर पर्सनल हिट आहे का हा पर्सनल नंबर बरं चालतंय मी तुम्हाला नाही तर मग तुम्हाला ओके ओके चालते सर तुम्ही हा गाव कोण तुमचा तर मी बीड जिल्ह्यामधून बोलतोय बीडचा तुमचा नंबर शेवट करतो मी हो ठीक आहे ठीक आहे सर थँक्यू हा वेलकम